नमस्कार मंडळी, माझं नाव हर्षवर्धन आणि तुमचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये. तर आज आहे गणपती बाप्पांचा दिवस अकरावा. तर आजच्या दिवशी होणार आहे आपल्या वाडीतील म्हणजे आपल्या मंडळातील गणपती बाप्पाचे विसर्जन. तर तुम्ही ब्लॉग बघत राहा आणि कशी कशी धमाल होते, कसं विसर्जन होतंय, काय होतंय ते सगळं तुम्ही बघा.
Saka, Saka, Saka,
अगं विचार केला नव्हता मी मनाला, आई बाबांनी आराधी सोडलं मला बाळ.
तर या ठिकाणी आपल्या गावातील महिला लेझिम खेळताना खूप भारी भारी असे गाणे लावलेले होते, पण या ठिकाणी यूट्यूबवर कॉपीराईट असल्यामुळे ते मी आत्ता लावू शकत नाही, त्यामुळे बंद केले आहे. या ठिकाणी मंडळी गाण्याचा साऊंड जास्त असल्यामुळे मी काही बोलू शकलो नाही किंवा मी बोललो असतो तरी तुम्हाला आवाज आला नसता, म्हणून असं ऐका.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या. अरे गणपती बाप्पा मंगल.
मोरया.
तर या ठिकाणी आपल्या मंडळाचा व आणखीन जे घरातून गणपती आणले होते त्यांचा टेम्पोमध्ये चढवण्याचे काम चालू आहे. तर सर्वजण ते काम करत आहेत, गणपती बाप्पांना टेम्पोमध्ये बसवत आहेत.
मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
पाच सहा सात आठ
गणपतीचा थाटमाट.
गणपती
मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. लवकर या. मोरया. मोरया.
गणपती
मोरया.
सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे.
रिवर्स घ्या आधी.
या ठिकाणी आपल्या मंडळाचा जो गणपती आहे त्याचे आदल्या दिवशी विसर्जन केले होते व आपल्या जे घरचे गणपती आहेत त्याचे दुसऱ्या दिवशी विसर्जन केले आहे. तर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. जय देव नखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केश्वरा, हिरे जळित मुकुट शोभतो भरा, रुंझुन ते नो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, सदा सर्व.
बाप्पा मोरया मोरया मोरया.
तर या ठिकाणी आपण आपल्या गणपती बाप्पाचे विसर्जन आपल्या स्वतःच्या सु स्वच्छ अशा विहिरीमध्ये केलेलं आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे गणपती बाप्पांचे चांगल्या पाण्यामध्ये विसर्जन करा आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.